श्री स्वामी समर्थ जी स्त्री जी महिला ही कामे दररोज करते त्या घरात धन समृद्धी सुख शांती आणि तिचा पती धन श्रीमंत होतो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णाचे स्वरूप मानले जाते पतीची प्रगती होण्यासाठी पत्नीचे कर्म सुद्धा कामी येतात पत्नीने केलेले पूजा पाठ याचे पुण्य पतीला मिळते पत्नीने केलेले चांगले कर्म पतीच्या उन्नतीसाठी शुभ फलदायी ठरू शकते व या उलट पत्नीने केलेल्या चुकीच्या कामामुळे कर्मामुळे पतीची उन्नती सुद्धा थांबू शकते असे काही काम असतात की ते केल्यामुळे संपूर्ण घरातील वातावरण सकारात्मक प्रेमळ व कलहरहित होऊन घरातील लोकांची प्रगती होऊ लागते ते कर्म कोणते आहेत ते, आहे ते आपण पाहूया नंबर एक जी स्त्री सकाळी लवकर उठून आपला मुख्य दरवाजा झाडून काढते व त्यावर पाणी शिंपडत मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढते व चौकटीची पूजा करते अशा स्त्रीच्या घरी लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते घरामधील लक्ष्मी स्थिर होते व पतीची दिवसेंदिवस प्रगती होऊ लागते म्हणून प्रत्येक स्त्रीने सकाळी लवकर उठून हे नित्य कर्म केले पाहिजे नंबर दोन दुसरे कर्म आहे जी स्त्री रोज सकाळी व सायंकाळी तुळशीची पूजा करते व तुळशीसमोर तुपाचा दिवा लावते अशी घरी माता लक्ष्मी भरभरून यश देतात पण तुळशीची पूजा रविवारी मात्र वर्ज मानली जाते म्हणून रविवार सोडून बाकीच्या दिवशी तुम्ही तुळशीची रोज पूजा करा व तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावा यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल घरामधून कधीच निघून जाणार नाही तिसरे कार्य आहे स्वच्छतेचे स्वच्छतेत माता लक्ष्मीचा वास असतो ज्या घरामध्ये घराची रोजच स्वच्छता केली जाते अशा स्त्रीवर माता लक्ष्मी प्रसन्न राहते स्वच्छतेमध्ये उपयोगात येणारा झाडू हा माता लक्ष्मी या सूचक मानला जातो असा लक्ष्मी स्वरूप झाडू घरामध्ये ठेवतानाही काळजी घेतली पाहिजे चार आपल्या झाडूवर बाहेरच्या कोणाची नजर पडणार नाही ना, ना याची काळजी घ्यावी झाडू कधीही उभा ठेवू नये झाडू नेहमी आडवाओ आडोशाला ठेवावा व सूर्यास्ताच्या आधीच घर झाडून काढावे आणि पुसावे सुद्धा यामुळे लक्ष्मी घरामधून कधीही निघून जाणार नाही त्याचबरोबर रात्री कचरा घराबाहेर कधीही फेकू नका तो सकाळी फेकावा पाच स्वयंपाक नेहमी आंघोळ करूनच बनवला पाहिजे प्रत्येक स्त्रीने स्वयंपाक आंघोळ करूनच बनवला पाहिजे आपण खाल्ल्या जाणाऱ्या अन्नप्रमाणे आपले विचार बनतात जर आपण अन्न शुद्ध खाल्लेले असेल तर आपले विचारसुद्धा शुद्ध बनतात म्हणूनही कधीही स्वयंपाक आंघोळ करूनच केला पाहिजे जी स्त्री पहिली रोटी गाईला देते तिच्या घरची प्रगती होणारच हे निश्चित त्याचबरोबर रात्रीच्या भोजनानंतर भांडी रात्रीच स्वच्छ करावी रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये रात्री किचन स्वच्छ झाडून पुसून ठेवावे कारण रात्री लक्ष्मी आपल्या स्वच्छ किचनकडे पाहून प्रसन्न होते व या उलट जर खरकटी भांडी असतील तर लक्ष्मी आपल्यावर नाराज होते सकाळी उठल्यानंतर स्वच्छ असा किचनला पाहून आपणास सुद्धा प्रसन्न वाटते या उलट जर खरकट्या भांड्यावर आपली पहिली नजर पडत असेल तर आपल्या घरामध्ये दरिद्रता प्रवेश करते आठ प्रत्येक शुक्रवारी घरामध्ये वैभवलक्ष्मीची पूजा करावी पोती वाचणे शक्य नसेल उपवास करणे शक्य नसेल तर वैभवलक्ष्मीची पूजा व आरती करावी व कापुराची आरती घरामध्ये सगळीकडे फिरवावी अगदी कानाकोपऱ्यात यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये चिरस्थायी टिकून राहतो कारण लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं ती खूप चंचल आहे लक्ष्मीला घरामध्ये टिकून राहावे म्हणून आपण काही प्रयत्न केले पाहिजेत तसेच शुक्रवारी लक्ष्मी मंत्राचा जप करावा हातामध्ये एक विलायची व एक लवंग घ्यावी व ओम श्री श्रीम श्री हे कमलाय नम हा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा व ही विलायची व लवंग आपण पैसे ठेवतो त्या जागी ठेवा लक्ष्मी घरामध्ये स्थिर होईल पतीची उन्नती होऊ लागेल पुढचे कार्य आहे स्त्रियांनी महादेवा समवेत माता पार्वतीची सुद्धा पूजा अवश्य करावी यामुळे अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो माता गौरी ही आदिशक्ती आहे ती जी पूजा केल्यामुळे जीवन अनेक लाभ मिळू लागतात याचा उपयोग आपल्या पतीला सुद्धा होतो म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी म्हणून माता गौरवीची पूजा करावी पुढचे कार्य आहे जी स्त्री अन्न वाया घालवत नाही घरामधील वडीलधाऱ्या लोकांचा मान ठेवते घरात आलेल्या आधींचा सन्मान करते अन्न व पाणी विनाकारण वाया घालत नाही अशा घरी लक्ष्मी निवास करते मंडळी जर हा लेख आवडला तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ